हे बघा, जावयाची सोय चालू आहे. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. भाऊजा, काय या? Guys, good morning. Nayan Katekar Vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. असे ब्लॉग कंटिन्यू बघा आणि हसत राहा, खुश राहा, ब्लॉग एन्जॉय करा. चला बाहेर जाऊ, पाय वगैरे पडू. तो चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करा चॅनल, जेणेकरून डेली ब्लॉग बघायला लागेल.
पाया तरी परू म्हणजे काय?
हा,
पाया तरी परू म्हणजे काय? पाया परू,
पाया तरी नाही, चला बाहेर पाया पडू.
पाया तरी
तरी नाही बोललो, परू परू.
बघा दुकान.
आक्षेप आला माझ्या एक शब्दावर. चला, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. ओम नमः शिवाय, एकविरा माते की जय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर महादेव, तुळशी माते की जय. काहीच पाय वगैरे भरून झाला. हे बघा, निकिता शेट्टी तर जेवण बनवत आहे. लय वेट तोंड केलाय निकिता शेट्टी.
पोली खाता का?
हा, खातोय खातोय. आलो, चला. आज पण येण्याला गेलो ना तर स्टँड आणू कपड्याला. 2 दिवस, 2-3 दिवस झाला आता मस्त ऊन टाकलाय. मस्त ऊन बोलून फायदा नाही, लय वेट गरम होतंय. शेटजी बघा, आज शेटजीला सुट्टी आहे ना, आज सकाळपासून मोबाईल वर आहे. काय बाई, मग बाईचा बर्थडे करायचा परत? अय भाई, आजारी आहे ना? काय रे भाई, आजारी आहे, सर्दी झाली आता सर्दी. काय बाई या गाव का नाही ना दिला का? मग दिवसभर मोबाईल द्यावता आणला करायचा त्याला.
तुम्ही नुसतं वरताव घाल देईल त्याचं.
<laughs> जेवायला काय बनवतस? मटन मच्छी आहे का नाही?
तुमची फेवरेट भाजी.
जाऊ दे चल. काय मला काय आहे का?
हाय कालचं कोंबड.
ठीक आहे. वाव,
पोली खाता तुम्ही?
चला, हा दे पोली कुठं. पोली खाली ना एकदा एक चाव मारला ना काका, खातच राहावं, खातच राहावं. आवडे भारी वाटते ते, भारी वाटते ती खावाला म्हणून.
खाते रहो, खाते रहो. बनवली कोण?
गाय सेवका निकिता शेटने काय आणला नाश्ता?
सकाळचा चहात खायला खारी बटर
मग संध्याकाळचे
संध्याकाळी द्या लवकर, तो थांबलाय.
माझ्या काहीच कामाचा नाही या.
खावाचा कामाचा नसला.
<laughs> काय जेवून घेऊया आता. निकिता शेटने जेवायला आणलं आपल्याला. जेवला बाबू? तू जेवला? जेवला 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 आपला बाबू. गोव्याची टी शर्ट घातली गोव्याची. चुप चुप. हा. चला कोंबडा खाऊया, कोंबडा.
गाईज बघा, याने एकटीला किती भारी सोय केली. बिर्याणी आणली बिर्याणी.
सोय नाही केली.
मग काय केलीस?
ते तुम्हाला ते दिवशी गुरुवारी ठेवलेली, तुम्ही जेवलो ते तर मी खाताय.
दिलीच नाही तर कशी जेवू?
तुम्ही येशू काव पण रातचे तर कशी बायको देईल जेवायला?
हा, लय भारी. चला जेवून घेतो. काकडी गाजर काप जा.
टायमावर येऊन.
चला काय जेवण वगैरे झालं. आता एक रील्स बनवायला काढलाय मस्त एक ह्यो. बाबूला मग रील्स बनवायचे नाही रे बाबू.
गटारीसाठी स्पेशल रील चालली हो.
हा
गटारीसाठी स्पेशल रील चालली आहे.
काय आहे त्या जॅक डेन्स
ज्याला बोलतो त्याला समजा.
10 रुपयाचं वांदो झालं, सगळे 10 रुपये पैसे मारलं. अरे तुमचं आता ते लाडक्या बहिणीचे पैसे आहेत ना, ते आता लाडके भाऊनशी करत लावलं.
बरोबर आहे.
हा, काय बरोबर आहे.
तर आता तीन महिने काय.
तुम्हाला भेटा लेडीजला भेटा 1500 रुपये, ते आता आमच्यावरशी करत लावलं.
चम्या
या का तरी होणारच होता. आवडा कुठं पैसे वारवता, लई पैसे वारवलं.
अजून वाढवा शिंदे साहेब.
चला रील्स बनवायला घेतो. गाय रील्स बनवली, बनवताना लय तपली काय.
मग काय?
यो भाई नुसतं मध्ये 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 धावतोय. अरे जिस्सू पण आला, जिस्सू. <laughs> लय नाटकाई चालायची, लय त्रास देतोय. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. गाय चाललोय आता फार्म हाऊसवर, थोडा काम आहे, बिला वगैरे बनवायचे. गाईस बिल बनवता बनवता भाई आला कामावशी. रात्रभर आम्ही सोबत होतो, पण भाई सकाळचे 6ला उठून कामावर पण गेला आणि आता आलाय कामावशी. तो किती वाजले तो का अडीच वाजलेत, नाही अडीच 3 वाजले, 3 वाजले 5-10 मिनिटं आहेत. भाई आला कामावशी. चला आता त्याला घेऊन फिरवते तो आता. काय चाललोय आता बाहेर. गाडीला धुवायला टाइम नाही भेट. लय बेकार मागली गाडी, भरपूर दिवस झाला गाडी मागली.
खाली गेम.
गायस पाण्याचं बाटलं टाकलं मग, पाणी नाही, पाणी पिवायला पाणी नाही होत.
बाटलं पडलं कानावर. मोनीस नको.
बाईचा दरवाजा लागला कानपाटावर. लय बेकार. ते गेला मला काम सांगायचं. चलो गाइस अभी पनवेल जा रहे हैं. गाइस लवकर उठते ना म्हणून त्याची झोप पूर्ण नाही होय. भाईला पुष्पक नगरशीच झोप आली, त्याला झोपला भाई पुष्पक नगर पासूनच डोरार का झोपलाय. लवकर उठायला लागते त्याला. मग काय आता आम्ही पण काय बोललो नाही, जाऊ दे मग. त्याला आता कुठे ते धाब्यावर नाही तर हॉटेलला बसवायला लागेल, तेव्हा तो लगेच उठेल. <laughs> गाईज, खेकडा महोत्सव. गाईज, कॉफी घ्यायला गेलो होतो भाऊ गोड्यामध्ये, काही नाही भेटली. ब्लॅक कॉफी आहे ना कुठेतरी भेट नाही. लय लोचे होता, गावा गावा संपले. बघूया नेक्स्ट कुठेतरी.
हा.
उसाचा रस सांग.
दोन द्या.
चला, उसाचा रस आले आमचे.
आम्ही रसच पितो.
हा, कशी पाणी घालतोय.
मस्त वाटतं.
रिलायन्स मार्टला आलो आता. रिलायन्स मार्ट कॉफीसाठी. फायनली भेटली कॉफी इथं. रोनक भाई खास कॉफीसाठी उतारला आणि कॉफी भेटली. चला, मस्त वाटला. लई महाग झाली कॉफी. पहिले मी 385 किंवा 360ला नाही होतो, तीच कॉफी आता झाली 560. म्हणजे विचार करा किती महाग झाली. 560 कुठून, 385 कुठून. काय भाई, मागची मागच्या मस्त मोठाडा बांधलेला तो भारी झाला काम, भारी काम झालं तो उलट.
नाही रे, काय माहिती रोनक.
आता पहिल्यासारखाच भेटला. चला, निघतो आता घरी.
यान काय माहिती का आता पण भेटत
आता कुठे घरी का? पाण्याचं बाटलं भरू आणि निघू. चलो, इस्त्रीचा कपडा घेतला. इस्त्रीचे कपडे किती झालं विचारू त्याला. पाणी भरायला आलो आता. चला पाणी. गाईज, आलो फार्म हाऊस. रोनक भाई, रोनक भाई आता नवीन गाडी घेते. आता ही गाडी लई वर्ष वापरली, आता नवीन गाडी घेते भाई. चला गाईज, हाणले. चला आता जाऊचं. गाईज, दिवाबत्ती केली, अगरबत्ती लावली आणि चाललो आता घरी. कवा फ्रेश होते असं वाटते. <laughs> ला पावसाला कंप्लीट. हे बघा, कवा इथं सगळा उभा करतो ना असं वाटतंय. एक दोन माणसं आहेत आपल्या जवळ, ते आजारी पडली नाही तर आवरा सगळा टकाटक केला असता. बेकार काम आहे. चला, जाते भिजा भिजा, त्याचा टाइम होईल परत. कापर पण आणलाय. ते देव जरा शॉर्ट पडला ना, म्हणून तो कापर आणलाय मागं लावला. गाईज, आताच ताजा ताजा फ्रेश झालो तरी पण घाम फुटतोय फ्रेश होऊन पण. चला, कॉफी ठेवली. हे काय रे, नुसतं खिदाल तांद्र काय रे? बघा आपली कॉफी.
फुल भरले मग असा एकदम एकदम हळू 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 काम करायला लागतं. चला कॉफी वगैरे पिऊन घेतो, नंतर मेवण्यांच्या बड्डेला जायचं आहे. गाईज मस्त तयारी चालली मेवण्याच्या बड्डेला जाण्याची. विशाल भाऊंचा बड्डे आहे, त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वांच्या तयारी चालू. अरे बाबा बाबा, अरे हर्षू डबल वन्स मोर. हा काय रे भाई, तुझा काय चाललाय रे दलिद्रिया? हे काय तोंड बघा तोंड भाई, बावाला धरलाय, बावाला झालाय आता.
येऊ का त्याला इथे?
आता बोक्षिक्षी मानली त्यांनी. कुठं हागाची कोलबी कावला नाही ना मानलीस?
अरे आज नाही रे, जोर नाही आला.
ती हागाची कोलबी नाही ना?
मुताची गोलवी आहे. येऊ का त्याला इथे?
त्या आयला नाही तर वाट लावून ठेवशील. मग मी शिवून तयारी चालू आहे. चला बाकी माझी तयारी देऊ.
आणि एक गोष्ट, इंस्टाग्रामला आमची नवीन रील्स पडलेली आहे, ती जाऊन इंस्टाग्रामला बघा. निकिता नयन कटेकर या अकाउंटला <laughs> लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
टाटा वाजता निसती. बाबू, ए बाबूचे शेण मार
मारलं
देख रहे
मार बाबू, माया का तुझे शेण?
मी मारतोय. बाटली पडली आता आणखी का कपडा.
ए बाबू माया तुझे शेण.
चला
अरे बाबा डान्स करते बाबू.
मैं हूँ गबालिया
कोण असतो?
गबालिया, मेरा भाई और मैं हूँ गबालिया, मैं हूँ गबालिया.
हर्षदा तुझ्या टिकला लावायचा आहे.
रुक अभी जादू दे. उषा
चले
घ्यायला आलो होता गिफ्ट. आतमध्ये आले आले यांचे नाटक चालू झाले. गाडी गाडी नेऊन बसवी ना परत.
उडिंग डिंग डुन.
गाईज घेतलंय गिफ्ट.
हे बघ साफ करायला आलाय.
चला गाईज बघा अर्जुन भाई पण आलाय आपल्याबद्दल, हरभरा अर्जुन. हे बघा शुभम भाऊ चकडेवाले. आपण आम्ही जवळच ना, आम्ही जास्त लेट
त्याचे गाणे नाटक त्याचे.
घरी निसी लाइटिंग लाइटिंग दिसते नाही रे. बघा बाबा. हो आता झालो ना गाडी लावताना तुम्ही दिसलो, बरोबर दिसलो. भाऊ बरोबर ना? वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. <laughs> ए आल्या,
बाबा या बघा कधी लावल्या नो.
ए पार्किंग लावलं ना त्यांनी.
उभा राहून, उभा राहून. दाखव बघू, बघू दे कसं.
ये रे लवकर. अरे <laughs> टाकी बसते तो.
तो बघ, जा त्याच्या माग बस. हा.
द्यायला टाकून. हाय गाईस, मी सांगतोय एक कोली कोपरचा बाबू बैलाचा मालक हा त्यांच्या घरी आलेले आहे.
बघा इकडं. <laughs> बघा इकडं, असं काय लाजताव?
विशाल शेठच्या घरी बाबू बैलाचा मालक आलेले आहे.
<laughs>
हा हा त्यांचे बर्थडे मध्ये आलेले, हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
बघताव ना ब्लॉग?
मग बघते ना मी.
मग तरी करायला लाज, तरी करायला लाज आला पाहिजे मग.
मग सिस्टम फाड देंगे.
<laughs> बाईला काहीतरी पाहिजे पण मांग नाही.
मधीन बनवत होता ना तू शॉर्ट व्हिडिओ, का बंद केला?
हम्म. बनवत आहे, टाइम नाही भेटत.
टाइम कुठं पण गेला तरी शॉर्ट.
आवरा होच.
नाही नाही, राहू द्या, पंखा राहू द्या. ओके.
खाली उचलेला पण तुला सांगायला लागतंय. बरं झाला पकडले. मोबाईल हँग व्हायला लागला.
मला वाटतं ये ये.
असं तुझे कधी बघतो. Happy birthday to you. Happy birthday dear Isha. Happy birthday to you.
त्याला बरं, तुला काय चालला?
<laughs>
त्याला बरं.
त्याला लक्ष त्याच्यावर होता.
थांब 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 जरासा. थांब.
काय रे भाई,
इथं जरासा पुढे.
डोनेट वर लक्ष होता त्याचा.
असू दे ना.
घ्या जरा, घ्या Photo.
You are welcome guys. आप देख सकते हैं मैं क्या खा रहा हूँ.
जरा घ्या फोटो.
<laughs>
हाय गाइस,
अर्जुन भाईने चॉकोबार उचललाय.
चॉकोबार खा रहा हूँ,
<laughs>
आपने कभी देखा नहीं होगा.
आपण चला.
कुठे आहे कोण?
त्यांचा.
हाय गाइस, देख सकते हैं विशाल केनिया का.
हे बघा, जावयाची सोय चालू आहे.
काय मोरला का?
बस आहे समा बस. ए, ये मुन्ना ये इकडे बस.
जावयाची फुल सोय. भाऊजा काय या आहा? जिमला नेता या काय असा?
समा बसते ना.
काय झाला?
बस.
काय झाला सांगा.
हाय गाइस.
जास्त लागलाय का? चालता येते का? मुरगल का?
टी उतारून पाय मुरगेला नाही कली नाही टी शर्ट घेताना.
म्हणजे न्यावशी का? आज काय पायांचा जिम केलता?
पायांची
हा खाता मग.
आई याला आण वेपर मुन्ना.
लय जेवत आहे नाही का?
गाईज, मस्त जेवण वगैरे निघाला होता घरी. तुम्ही जेवली वगैरे?
हम्म.
मी कसा हे जेवत होते, तुम्ही कसा प्रायव्हेट रूम मध्ये होतो आम्ही. आमची सिस्टीम चाललेला, आमचा सिस्टम, आमचा सिस्टम चाललेला.
अरे, तुला व्हिडिओ बनवायची होती ना? अरे, तुम्हाला व्हिडिओ बनवायची होती ना?
काय काय केला तुम्ही रे?
आम्ही बिर्याणी खाली, फ्राईड राईस खाला, परत
ते काय खावायची कामाचे.
आईच्या गावात डोकराला जेवलाय वाटतं. मग काय काय खाल्लाय तर?
फ्राय राईस होता रे.
आम्ही मस्त पैकी जेवलो आणि चाललो आता घरी.
कोलब्या पण खाल्ल्या.
मजा आली.
कोलबे आम्ही चाकण्यालाच खाल्ले.
नाव घे.
चला. काय जेव्हा गाडी बिडणे आणले. आल्या ही बघ तुझी गाडी आल्या.
आला नाही, यालाच आणलेली आहे ती.
ए आलू, तुझी गाडी बघ, गाडी मस्टँग चालवली घरी.
हर्षूला आणलेली आहे ना हर्षू.
हर्षूने चालवली घरी तुझी गाडी. आलिया कला बघू दे.
दाखव कुश त्याला. हा घे, बघ काय नाव आहे. नाव काय आहे बघ गाडी.
जाम खुश.
मस्टँड कसला मस्टँड? मला पण ते गाड्यांच्या नावाने माहिती.
<laughs>
मस्टँड कशाला मस्टँड ना गोस्टँड घे ना.
काय झालो घरी, त्याही नाटका चालू झाली लगेच. गाडीला अशी फोर तशी फोर कामं चालू झाली. चला जा. चला, फ्रेश वगैरे होतो. गाईस, मस्त फ्रेश वगैरे झालो आणि चला आता आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye, good night.